ही आहे समाजकल्याण विभागातर्फे चालवण्यात येणारी दिवे तालुका पुरंदर येथील अनुसूचित जाती व नवबौद्ध मुलांची शासकीय निवासी शाळा. आर्थिक परिस्थितीमुळे अनुसूचित जातीच्या व नवबौद्ध मुलामुलींना प्राथमिक व माध्यमिक शिक्षण घेता येत नाही. अशा मुलामुलींच्या शिक्षणाची सोय व्हावी म्हणून शासनानं निवासी शाळा सुरू केल्या आहेत.
मी शासकीय निवासी शाळा दिवे, इयत्ता आठवी शिकत आहे.
आमच्या शाळेमध्ये खूप साऱ्या सोयीसुविधा आहेत, जसं की आमच्या शाळेमध्ये मुलांना खेळण्यासाठी खूप मोठे क्रीडांगण आहे व त्या क्रीडांगणामध्ये एक ओपन जिम आहे व आमच्या शाळेची खूप प्रशस्त इमारत आहे.
आमच्या शाळेत अत्याधुनिक प्रयोगशाळा आहे. त्या प्रयोगशाळेत आम्हाला वेगवेगळे प्रयोग व ते आम्हाला सोप्या पद्धतीत समजून सांगतात.
या शाळेत अत्याधुनिक पद्धतीच्या सोयी सुविधा उपलब्ध आहेत. या शाळेत प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांना मोफत शिक्षण दिले जाते. आज या शाळेत शेकडो विद्यार्थी दर्जेदार शिक्षण घेत आहेत. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातील विद्यार्थ्यांनी या शाळेत प्रवेश घेतलाय. उत्तम शिक्षणासोबतच व्यक्तिमत्वास पैलू पडतील अशा पद्धतीनं सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत शेड्यूल बनवण्यात आलंय.
हे जे अनुसूचित जातीतील विद्यार्थी आहे ते विद्यार्थी हे शेतमजूर किंवा जे सीमांत शेतकरी आहेत यांचे ते विद्यार्थी असतात. आर्थिक उत्पन्न त्यांचे कमी असते आणि असा घटक हा शिक्षणापासून वंचित राहू नये यासाठी समाज कल्याणमार्फत या निवासी शाळा असतील किंवा वसतिगृह असतील असे उपक्रम राबवून त्यांना शिक्षणाच्या प्रवाहात आणण्यासाठी महत्त्वाचे प्रयत्न केलेले आहे आणि यामुळेच हा घटक आता प्रगतीपथावर आहे, प्रत्येक क्षेत्रामध्ये पुढे जात आहे, कारण त्यांना शिक्षणाची कवाडे ही उघडी झालेली आहेत.
आमच्या घरी मी आणि माझी आई आम्ही दोघेच राहतो. पहिले माझी परि शिकण्यासारखी परिस्थिती नव्हती, त्यामुळे मी इथे आलो. येथे आल्यापासून मला मोफत सर्व सर्व गोष्टी मिळाल्या.
आमच्या घरची परिस्थिती तशी नव्हती. आम्हाला इथं आल्यापासून बरंच सुविधा मिळाली. परत आम्हाला चांगली सवय पण लागली.
या शाळेत प्रयोगशाळा, ग्रंथालय व स्टडी रूम यासारख्या सोयी आहेत. मनाबरोबर शरीरही तंदुरुस्त राहावे म्हणून मैदानावरील खेळांकडेही विशेष लक्ष दिले जाते.
जे काही प्रकल्प राबवण्यात आलेले आहे त्यामधील पहिला घटक आहे विज्ञान केंद्र. आनंददायी आणि कृतीयुक्त शिक्षण देण्यासाठी या विज्ञान केंद्राचा आपल्याला खूप उपयुक्त झालेला आहे. संकल्पना केवळ त्या ठिकाणी लेखी स्वरूपामध्ये लक्षात राहत नाही, पण ज्यावेळेस विद्यार्थी स्वतः कृतीयुक्त सहभाग घेतात त्यावेळेस ती संकल्पना त्यांच्या पूर्णपणे डोक्यामध्ये बसते, त्यांच्या स्मरणामध्ये राहते आणि यासाठीच हे विज्ञान केंद्र उपयुक्त ठरते. केवळ शाळेतील विद्यार्थी नाही तर आजूबाजूच्या परिसरातील विद्यार्थीही या विज्ञान केंद्राचा त्या ठिकाणी लाभ घेत आहे. दुसरा प्रकल्प म्हणजे Digital library. Digital लायब्ररीमध्ये इयत्ता सहावी ते दहावीपर्यंतच्या विद्यार्थ्यांना मराठी तसेच सेमी माध्यमातून सर्व अभ्यासक्रम हा त्या ठिकाणी जो पाठ्यक्रम आहे तो त्या ठिकाणी मांडलेला आहे. आणि ह्या पाठ्यक्रम आनंदायी माध्यमातून कुठे त्या ठिकाणी खेळाच्या माध्यमातून कुठे त्यांना प्रश्नावली सोडवण्यात येणार किंवा सराव संच त्यांना दिलेले आहेत. आणि त्याचबरोबर आपल्याकडे स्टडी रूम आहे. स्टडी रूममध्ये विद्यार्थी पहाटे साडेचार वाजल्यापासून त्या ठिकाणी अभ्यास करतात. संध्याकाळी जेवल्यानंतर सुद्धा स्टडी रूमचा ते वापर करतात. आपले जे ग्रंथालय आहे त्या ग्रंथालयामध्ये दीड हजारापर्यंत पुस्तके आहेत आणि या पुस्तकांमध्ये अवांतर वाचनाची पुस्तकं आहेत, मराठी इंग्रजी माध्यमांचीही पुस्तके आहेत, जी पुस्तके विद्यार्थ्यांना त्यांचे ज्ञान वाढवण्यास मदत करतील अशा स्वरूपाचे आहेत.
समाजकल्याण विभागाअंतर्गत प्रत्येक जिल्ह्यामध्ये अनुसूचित जाती आणि नवबौद्ध विद्यार्थ्यांसाठीच्या शासकीय निवासी शाळा सुरू झालेल्या आहेत. या शासकीय निवासी शाळांमध्ये आपण आपल्या पाल्याला प्रवेशित केल्यानंतर सर्व सुखसुविधा आपल्या पाल्यांना उपलब्ध करून दिल्या जातात. तिथं त्यांची राहण्याची, खाण्याची आणि शैक्षणिक बाबतीत सर्वच सोय करण्यात येते आणि ही सोय अत्युच्च दर्जाची आहे. इन्फ्रास्ट्रक्चर देखील त्याच दर्जाचे उपलब्ध करून देण्यात आलेले आहे. पुणे जिल्ह्यामध्ये अशा शाळा दिवे, इंदापूरमधील तरंगवाडी आणि पेठ आणि चांडोली या ठिकाणी कार्यरत आहेत. आताच नव्याने दौंड येथे देखील आपण एक शाळा सुरू केलेली आहे. सर्व शाळा या मुलांच्या आहेत, त्यापैकी केवळ चांडोली येथील शाळा मुलींसाठी देखील आहे. या शाळा सहावी ते दहावी पर्यंत कार्यरत असून या शाळांमध्ये अत्युच्च दर्जाचे शिक्षण आपण या विद्यार्थ्यांना देत आहोत. त्यामुळं अनुसूचित जाती आणि नवबौद्ध प्रवर्गातील नागरिकांना मी विनंती करेल की आपण आपल्याला गरज असेल तर, अन्यथा आपल्या ओळखीमध्ये असे परिवार असतील ज्यांच्या पाल्यांना शिक्षण घेणं अत्यंत जिकिरीचे होत आहे, त्यांना आपण या शाळांच्या बाबतीत सांगू शकता, त्यांचं ॲडमिशन या शाळांमध्ये करवून देऊ शकता. यासाठी आपण आपल्या जिल्ह्याचे सहाय्यक आयुक्त समाजकल्याण या कार्यालयाला संपर्क करा किंवा थेट या शाळेमध्ये जाऊन आपण मुख्याध्यापकांशी देखील संपर्क करू शकता. धन्यवाद.
तेव्हा पैशांअभावी शिक्षण देऊ न शकणाऱ्या पालकांनी आजच संपर्क करा. प्रवेशासाठी नियम व अटी.